प्रतीक्षा, तुमच्या कन्नड भाषेमध्ये काय काय म्हणतात ग कशाला, सांग बरं जरा.
केसाला म्हणतात कुदूल.
हां. हां.
आणि जेवण केलं का म्हणतात उटा मारदी.
हां.
आणि
हां. पाणी पिल्यावर काय म्हणतात?
पाणी पिल्यावर नीर कुडदी.
हं.
म मग
खेळताना?
खेळताना आडलाख बार.
हां.
आणि मग अभ्यास करताना अभ्यास माडू म्हणतात.
हां. हां.
आणि मग झोपताना म्हणतात मको.
झोपताना? हं. अजून हं. केसांना काय म्हणतात?
केसाला म्हणतात कुदूल.
हं.
आणि हाताला म्हणतात कै.
हं. हं.
आणि पायाला म्हणतात काल.
हं. हं. आणि गालीला काय म्हणतात?
गालाला
हं. अं, बर. आणि मम्मीला काय म्हणतात?
दुधा नाही घालणार. मम्मीला मम्मीच म्हणतात, पप्पाला पप्पाच म्हणतात, बहिणीला तंगी बोलतात,
हं. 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 आजीला?
आजीला आव्वा म्हणतात, आजोबाला मुत्या म्हणतात.
हं. अजून?